नमस्कार, न्यूज 24 Parbhani वार्तामध्ये आपले स्वागत. मी शिवाजी चव्हाण. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. जागतिक ग्राहक दिन तहसील कार्यालय गंगाखेड, जिल्हा परभणी येथे केला साजरा. यावेळी सध्याच्या काळामध्ये ग्राहकांनी जागरूक राहणे अत्यंत गरजेचे आहे, कारण ग्राहकांना फसवण्याचे प्रकार दिवसेंदिवस वाढत चालले आहेत. फसव्या जाहिराती व लोभाला ग्राहक बळी पडत आहेत. सायबर गुन्हेगारी, फसवेगिरी जास्त वाढलेली आहे. डिस्काउंटच्या नावाखाली ग्राहक फसवल्या जात आहे. म्हणून ग्राहकांनी जागरूक राहणे हिताचे आहे. जर चुकून फसवणूक झालीच तर अखिल भारतीय ग्राहक पंचायतचे पदाधिकारी किंवा ग्राहक सेवा केंद्र येथे जाऊन कायदेशीर कार्यवाही करावी, असे प्रतिपादन अखिल भारतीय ग्राहक मंचाचे गंगाखेड तालुका प्रमुख गोपाल मंत्री यांनी केले आहे. यावेळी विविध मान्यवरांनी आपले विचार प्रकट केले. या कार्यक्रमास परभणी सदस्य सोपानराव टोले सर, ताजुद्दीनभाई गंगा धारखेडकर, गंगाखेड तालुका अध्यक्ष अभिलाषा मंत्री, जिल्हा सदस्या प्रतिमा वाघमारे, शहराध्यक्ष सुधाकर चव्हाण, शेख महमूद पत्रकार, अभिजित पुरनाळे तालुका सदस्य, ॲडव्होकेट राजू देशमुख, परशुराम भाऊ, रोहिणी शिंदे आदी उपस्थित होते. तर कार्यक्रमाचे प्रस्ताविक पुरवठा निरीक्षक तथा गंगाखेडचे नायब तहसीलदार प्रीतम डोडाल सर यांनी केले व स्वस्त धान्य दुकानदार संघटनेचे तालुका अध्यक्ष शुद्धोधन सावंत यांनी सूत्रसंचलन केले. आभार प्रदर्शन रामराव राठोड व गंगाधर कदम यांनी मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी गंगाखेड तहसील कार्यालय व प्रशासनाच्या कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले, अशी माहिती आमच्या प्रतिनिधीमार्फत कळवली आहे. आमचे गंगाखेडचे प्रतिनिधी शेख सय्यद बबलू, सय्यद खाजा यांनी वरील माहिती कळवली आहे. अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी न्यूज 24 Parbhani Varta चॅनलला लाईक व बेल आयकॉन दाबून सबस्क्राईब करा, शेअर करा व आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर जरूर आम्हाला कळवा. धन्यवाद. पाहूयात विस्तृत वृत्तांत.
आणि रास्तभाव दुकान या संघटनेचे तालुका अध्यक्ष शुद्धोधन भाऊ सावंत उपस्थित या ठिकाणी. ग्राहकाविषयी काय बोलणार नाही मी, कारण ग्राहक इथे एक पण नाही. सामान्य ग्राहक, गरीब आणि सामान्य ग्राहक या ठिकाणी एक पण उपस्थित नाही. 90% 55% फक्त किराणा रास्तभाव दुकानदार इथं.
आणि याचबरोबर आजचे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. नमस्कार.